आपण पोलीस अधिक्षकांची भेट घेतली नेमका काय विषय होता आणि काय चर्चा मी खर तर एन सी बी शाखेचे जे त्यांच्यावर जे आरोप केले त्या आरोपाच्या संघाने वस्तुनिष्ठ घटनेच्या आधारावर माझ्याकडे जे पुरावे आहेत ते गरज पडल्यास तुम्हाला मी सगळे सादर करतो आणि ही जो घटनाक्रम झाला होता त्यांना तो सविस्तर सांगितला खर तर यामध्ये जिल्ह्याच्या मेन इंचार्जने ज्यांशी विचार अशा प्रकारची जी घटना क करणं हे अगदी चुकीचंच आहे आणि या घटनेमध्ये बरेच मला पत्रकारांनी विचारलं की ती प महिला माघार झाली का ती तोंड घशी तुम्ही तोंड घशी पडले का मुळात प्रश्न असा आहे की माझ्याकडे ती आदल्या दिवशी महिला येऊन तिने सर्व कथन केलं आपल्या जिल्ह्यातली ही महिला आहे आणि तिच्यावर अन्याय होतो आहे तो पण पोलीस निरीक्षकासारखा माणूस एल सी बीचा पी आय यामध्ये आहे हिने मला सर्व पुरावे दाखवले दिलेत त्या पुरावांची तपासणी केल्यानंतर मी यात भूमिका घेतली मी साडेबारा ते एकच्या दरम्यान डी पी टी सीचा हा प्रश्न निर्माण केल्यानंतर मी एल सी बीच्या पी आयला त्याच्यावर गुन्हा दाखल करावा यासाठी मागणी केली मुळात आता खरं तर बघा आता तुम्ही सगळे समजदार आहे साडेनऊ वाजेपर्यंत देखील फिर्याद पूर्ण तयार होत नव्हती त्या महिलेला एक वाजेपासून तर साडेनऊ वाजेपर्यंत पोलीस स्टेशनला थांबावं लागलं तिथं पी आय स्वतःहूनच मला अटक करा म्हणायला आला म्हणजे याचाच अर्थ असा आहे की मी केलेले आरोप हे त्यात वस्तुस्थिती होतीच आहे आणि राहील दुसरा मुद्दा त्या सर्व्या घटनेच्या आधारे ती ज्या पोलीस स्टेशनला महिला तक्रार गेली द्यायला गेली त्याच पोलीस स्टेशनचा इन्चार्ज हा संदीप पाटील पी आय म्हणून होता त्यांनी जाणून बुजवून तो कार्यक्रम पुढे केला का हा एक प्रश्न अनुत्तरित आहे सात ते आठ नऊ घंटे मी स्वतः चार घंटे त्या पोलीस स्टेशनला बसलो अगदी एक दीड पानांची फिर्याद घेण्यासाठी चार साडेचार पाच तास सहा तास सात तास म्हणजे जवळजवळ नऊ तास त्या फिर्यादीला लागले पोलीस स्टेशनचे सगळे एव्हिडन्सेस तिने केव्हा एंट्री केली तिथपासून तर सगळा हा घटनाक्रम तिथं पण टी व्हीमध्ये असेल दुसरा प्रश्न अजून असा आहे की ती महिलेने लेखी तक्रार दिली का का, आहे त्या तक्रारीच्या अधिकारी आता पोलीस चौकशी त्यांनी करावी आणि अगदी आता त्या महिलेला आता राजकीय दबाव आला का सामाजिक आला का त्या पोलिसांनी तिला ब्लॅक अँड व्हाईटमध्ये काय झालं हे आता माझ्याकडे पुरावे न नाहीत त्या विषयाच्या अनुषंगाने पण घडलेली घटना जे सगळे पुरावे माझ्याकडे आहेत त्या महिलेवर अत्याचार झाला आहे अन्याय झाला आहे दुसरी बाजू जरी ती आता महिला असं एक मिनटं बाजूला समजू की ती महिला या पिक्चरमधनं आता कदाचित बाजूला सरकली तो विषय आता माझ्यासाठी किंवा तुमच्यासाठी संपला असेल इथपर्यंत ठीक आहे दुसरा प्रश्न आता असा निर्माण झाला आहे की एल सी बी पी आयने पोलिस सर्व्हिसमध्ये असताना अशा पद्धतीचं वर्तवणूक करणं हे अशोभनीय आहे मी जिल्हा पोलीस अधीक्षक यांना सांगितलं की तुम्हाला सस संदीप पाटील यांची खाती न्याय चौकशी करावं लागेल त्याचं तुम्हाला तात्काळ निलंबन कर केलं पाहिजे आणि तिसरी गोष्ट की जे आयुष मनियार जो आहे याला जो पोलिसांनी शस्त्र परवाने दोघं भावांना दिलेत त्याचा काय तुम्ही बेस पकडला आहे त्यांचा आणि या सगळ्या घटनेचा काय काय घटनाक्रम आहे बरेचसे पोलीस मी अशी माहिती घेतली की आयुष पियुष मनियाच्या घरी त्या परिसरात सात आठ वाजेनंतर रात्री दोन वाजेपर्यंत सगळे बरेचसे पोलीस बरेचसे लोकं तिथं हजेरी लावतात हा आयुष पियुष मणियार सगळ्या मोठ्या व्यवस्था ठेवण्याचं काम करतं त्याची देखील या सगळ्या घटनेच्या अनुषंगाने चौकशी करावी त्याच्या कुठल्या कुठल्या प्रकरणांमध्ये काही संबंध येतो आहे का हा देखील तपासणं तेवढाच गरजेचं आहे यानिमित्तानं मी पोलीस अधीक्षक यांना सांगितलं की कुठल्याही पोलीस खात्यातल्या एका माणसाने अशा पद्धतीने जरी ती महिला तक्रार तिने दिलेली आहे कागदावर आहे त्याच्यामध्ये आमदारला मारण्याची धमकी दिली आहे एखादा पोलीस निरीक्षक आमदारला मारण्याची धमकी देतो आहे आणि त्या महिलेंच्या तक्रारीत तसं म्हटलेले आहे मुळात त्या महिलेने तक्रार दिली नाही महिला माघार झाली हे असं नाही आहे तक्रार दिलेली आहे उद्या उठून त्या महिलेने सांगितलं की आता माझी इच्छा नाही तक्रार द्यायची की मी तक्रार मागे घेते किंवा स्वेच्छेने झालं जे काही झालं असेल महिला जरी थांबली परंतु मी थांबणार नाही पोलीस निरीक्षकाला निलंबित करावं लागेल ही घटना जी, जी आही काई आहे काही छोटी घटना नाही आहे महिलेवर अत्याचार झाला आहे सगळे पुरावे आहेत रेकॉर्डिंग्स आहेत आणि जर या घटनेला जर योग्य वेळी न्याय मिळाला नाही तर माझ्या समोर असलेले पुरावे जे पोलीस निरीक्षकाने काय काय केलेले आहेत ते मला जनतेसमोर गरज पडली तर मी मांडली पण त्या यामागे एखाद्या पीडितेची ती जळगावतली आहे तिची कुठल्या तालुक्यातली आहे कुठल्या जिल्ह्यातली आहे कुठल्या इन्स्टिट्यूटमध्ये काम करते ह्या काही गोपनीय माहिती महिलेच्या बाहेर जायला नको हे देखील सगळ्या सगळ्यांनी खबरदारी काळजी घेणं तेवढंच गरजेचं आहे मी पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांच्या विरोधातली माझी जी, जी भूमिका आहे ती स्पष्ट होती आहे आणि राहील रेकॉर्डिंग बघा की आय जी डी जी मग पैसे जाते तो उद्धा काही रहा है क्या ऐसा आहे क्या ॲक्च्युअल कसं आहे की आता पोलिसावरच एखाद्या महिलेने आरोप करणे ज्या पोलीस स्टेशनचा ते इन्चार्ज सहा महिन्या राहून गेले त्याच पोलीस स्टेशनमध्ये तक्रार द्यायला ती जाणे तक्रार नऊ नऊ घंटे गुन्हा दाखल न होणे आता या सगळ्या गोष्टी आता आपण समजदार आहेत ती महिला सांगतो आय जी आय जी आणि डी जी या संदर्भातले त्या म्हटलं आहे की मी आय जीला घाबरत मी रेकॉर्डिंग पण ऐकवलं डी पी डी सीत तू आय जीकडे जा डी जीकडे जा मी कोणालाच घाबरत नाही आता हा प्रश्न पोलीस निरीक्षक एस पी असतील आय जी असतील डी जी यांचा देखील आता कदाचित जर एखादा पी आय त्यांना जर चॅलेंज करत असेल तर आता याचं उत्तर त्यांनी देखील दिलं पाहिजे की बाबा तो पी आय तुम्हाला का घाबरत नाही याचं कारण काय हे ते जास्त अधिक पद्धतीने सांगू शकतील बरं दादा आपण म्हणतो आहे की मी जे मी ते पुरावे जनतेसमोर आणले तिथे जे पीडित आहे ते पीडितेची ओळख ही जनतेसमोर येईल नाही असं होत नाही वन साइडेड जो हे बोलला आहे त्यामध्ये बीप टाकता येतो ना असं नाही आणि त्याला पण मॅन्युअल आहे त्याला पण काही गाईडलाईन्स आहेत त्या पद्धतीने मी वरिष्ठांकडे ते पोचवेल जिथे जिथे योग्य ठिकाणी ज्या अप्रोप्रिएट ऑथॉरिटी आहेत की ज्यांच्याकडे याचं कॉन्ग्रिजन्स घेतलं जातं त्या त्यांच्याकडे दिल या गॅजेटेड अशा ऑफिसरने अशा प्रकारचं कृत्य करणं मला असं वाटतं की मी बघा संदीप पाटील शाळेजावला होते जर मी त्यांच्याकडनं पोस्टिंगचे काही माझ्या त्यांच्यात काही व्यवहार आले असेल त्यांनी आरोप त्यांनी करावे मी कधीच कुणा अधिकाऱ्याच्या पोस्टिंगच्या कुठल्याही भानवीत नसतो आज मी एवढ्या मोठ्या जा सांगतो सांगतोय माझ्यावर संदीप पाटलांनी इथेही इंचार्जशिप केली आहे मी त्यांना कधी त्या एक दीड वर्षाच्या काळात चुकीचं काम कधी सांगितलं नाही आज जे आहे मी आज एवढ्या याच्याने त्या महिलेला न्याय मिळावा ती माझ्याकडे आली ती स्वतःहून आली तिने मला वस्तुस्थिती कथन केली कथन केलेली घटना मी डी मांडली त्याच्या आधारे ती पोलीस स्टेशनला गेली ह्या सगळा घटनाक्रम क्रॉनॉलॉजी मा तुमच्यासमोर आहे आता ती रात्री घेल्यानंतर काय झालं कसं झालं या बाबतीत एखादी ती महिला सांगेल ती कदाचित सामाजिक दबावाला परिवाराच्या इज्जतीला किंवा काही राजकीय लोकांचा हस्तक्षेपाने थांबली आहे का हा प्रश्न अनुत्तरित आहे येणाऱ्या काळात पुरावे जर ते आले तेही तुम्हाला मी उत्तर तुमच्या समोर मांडेल त्या संदर्भात जर पोलिसांनी जर कारवाई केली नाही एखाद्या लोकप्रतिनिधी संरक्षण करायचं काम त्यांचं आहे त्यांनी त्यांचं सस्पेन्शन केलं नाही तर मी याच्यात स्वतः तक्रारदार होईल सर दोन पर शस्त्र परवाना जो वो रद्द की की मैंने साहब बोला है ऐसा कमी तो आप जर कधी असेल शस्त्र परवाने जर इतके सजासजी कोणाला देत असाल तर उद्या शंभर लोक येतील त्या आयुष पियुष पणयारला एका घरात दोन शस्त्र परवाने दिलेत का कसे दिलेत ते मागच्या वेळेस जे कलेक्टर होते ती चर्चा आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मागच्या काळातले अमन मित्तल हे म्हणजे कलेक्टर ऑफिस तेच चालवायचे आता एल सी ते चालवायला लागले असल्या बाहेरच्या लोकांचा इंटरफेअरन्स कुठल्याही खात्यात चालणार नको हे देखील आमचं त्या माध्यमातून अधिकाऱ्यांना सांगणार तक्रार पोलिसांकडे आहे यावर तुम्ही पोलिसांनाच प्रश्न विचारा जर ती महिला जर आता जर तिला त्यातनं माघार घ्यायची असेल तर ती तशी लेखी स्वरूपाचं देईल तेव्हा ते पुढे काय ती कशामुळे देईल काय आता हे तुम्हाला सांगायला नको जरी तिने दिलं परंतु पोलीस निरीक्षकांनी केलेली घटना ही सगळी कागदावर आहे ते तो तो पोलीस डिपार्टमेंट म्हणून ते की त्यांचं वैयक्तिक आयुष्य नाही आहे तुम्ही जिल्ह्याचे इन्चार्ज युनिटचे एखाद्या गॅजेट ऑफिसर म्हणून तुमची जबाबदारी मॉरल रिस्पॉन्सिबिलिटीज तुम्ही डिनाय करताय ड्युटीला तुम्ही डिफॉल्ट होताय त्यांचं निलंबन करावं हे एसपीन मी सांगितलं आज एसपी सोबत जी काही चर्चा झाली दादा तुम्ही सगळे पुरावे दिले असतील काय कारवाई करणार आहे पोलीस प्रशासनाकडून एसपीचा स्टँड काय नेमकी त्यांची भूमिका काय काय सांगितलं त्यांनी तुम्हाला त्यांनी सांगितलं की मी योग्य पद्धतीने कारवाई करेल यांनी मला त्यांना ते आता कारवाई काय ते आपण बघू तर आता या घटनेला बराच कालावधी उलटलेला आहे जर पुरावे समोर आहेत सगळ्या गोष्टी आहेत तर पोलीस अजूनही सु ॲक्शन घेत नाही गंभीर प्रकार आहे गृह खातं तुमच्याकडे आहे तर वरच्या लेवलला काही तुम्ही पाठपुरावा करणार का या विषयासंदर्भात आता बघा महिलेची तक्रार पोलिसांनी दिली आहे आता महिलेच्या दबावामध्ये जर महिलेने काही घुमजाव केले के किंवा मागे झाली असेल किंवा तिला समजू दबावा असेल कुठल्याही प्रकारचा पण तरी देखील पोलीस निरीक्षकाची ड्युटी त्याने लॉफुली बजवलेली नाही हे अपहरणली दिसतं आहे त्यामध्ये जी काही कारवाई करावी लागेल ती यांना करावीच लागेल आणि मी आपल्या माध्यमातून सांगेल की असल्या प्रकारच्या अन्याय अत्याचार करणाऱ्या अधिकाऱ्यांना कुणीही पाठीशी घालू नये संदीप पाटीलची माझी काही वैयक्तिक दृष्टीने किंवा बांधावरचे वाद कधीही होते नाहीत तो माझ्याकडे येऊन गेलेला एक ऑफिसर होता पण कोणीतरी एखाद्या महिलेला म्हणजे खरे जे आहेत एखादी महिला इथपर्यंत पोहोचतच नाही ती ऑलरेडी बऱ्याच ठिकाणी जाऊन आली होती तिला न्याय मिळत नव्हता ती न्याय मागायला माझ्याकडे आली आणि तिला न्याय देण्याची भूमिका घेतली याचं समाधान मला राहील आयुष पियुष मनियार एक हे कलेक्टर ऑफिस आणि एल सी बी चालवत आहे बरंच जर ते असं चालवत आहे तर सामान्य नागरिकाला कार्यालयाच्या प्रिमायसिसमध्ये घुसण्यालाही घुसूही शकत नाही तो आणि हे जर प्रशासन चालवत असतील तर याच्यावर कोणाचा हात आहे राजकीय नेता यांच्या यांचा फोन करत असतो आहे आता या संदर्भात तुमच्यासारख्या पत्रांनी पत्रकारांनी जे विचारलं पाहिजे त्यांनी अनेक सीम घेतले त्या महिलेला दिलेले सीम पण यांच्याच नावावर आहेत त्या सीमचा सीडीआर तपासायची मागणी केली पाहिजे त्या सीममध्ये कोणकोण संपर्कात असायचं ए पी आय किती संपर्कात असायचे कॉन्स्टेबल असायचे का पी आय रोज किती त्यांचं टावर लोकेशन मिळत आहे यातनं हे सगळे डिजिटल एव्हिडन्सेसमधून सगळे पुरावे समोर येऊ शकतात मला असं वाटतं की ज्या वेळेस एखादं प्रशासन हे कोणाचं तरी बटिक होतं कोणाच्या तरी अधिपत्याखाली काम करतं त्यावेळेस कॉमन मॅनला जस्टिस मिळणं अवघड होतं सर्वसामान्य माणसाला न्याय मिळणं दुरापास्त होतं आणि लोकप्रतिनिधी या नात्याने माझं काम आहे की त्या लोकांना न्याय मिळवून देणं ती भूमिका मी घेतली आहे आणि घेणार आहे हे प्रकरण सेटलमेंट करण्यात काही काही राजकीय लोकांचा आहे आहे चर्चा तुमच्या कानावर का माझ्याही कानावर तसा प्रकार आला आहे माझ्याकडे गोष्टीचे याच्या सेटलमेंटचे आज पुरावे नाहीत योग्य वेळ आल्यानंतर पुरावे असतील माझा आजपर्यंतचा अनुभव तुम्ही बघा मी पुरावांच्या आधारे तथ्यहीन आरोप कधीही करत नाही मला जर प्रशासनाने सांगितलं की यांनी जग हे पुरावे करावे त्यांनी सांगितलं करेल